हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या shivsrushti YouTube चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आता सध्या लाडक्या बहीण योजनेचे जवळजवळ 90% फॉर्म हे अप्रूव्हल झालेले आहेत, मंजूर झालेले आहेत. त्याच्यामुळे सगळ्याच माता भगिनींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. पण मैत्रिणींनो, ह्या दोन गोष्टी तुमच्याकडे असणं खूप आणि खूप गरजेचं आहे. तर त्या कोणत्या दोन गोष्टी असणार आहेत हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ खूप युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं बँक खातं हे आधारला लिंक आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, आधार कार्ड हे बँकला लिंक असणं वेगळं आणि बँक सीडिंग स्टेटस असणं हे वेगळं आहे. कारण प्रत्येक बँकेला अकाउंट हे एकदाच तुम्ही सीडिंग करू शकता. त्यासाठी तुम्ही हे महत्त्वाचं चेक करून घ्यायचं आहे. भलेही तुम्ही फॉर्मवरती दुसरं जरी अकाउंट नंबर दिला असेल, उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते, जर तुमचं एक बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये खातं असेल आणि दुसरं बँक ऑफ इंडियामध्ये खातं असेल आणि तुमचा आधार नंबर बँक ऑफ इंडियामध्ये लिंक असेल आणि तुम्ही बँक ऑफ महाराष्ट्राचा खाते नंबर दिला असेल तरी काही उपयोग होणार नाही. तुमचं जे पैसे आहेत ते बँक ऑफ इंडियामध्येच तुम्हाला जमा होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं ते काम करून घ्यायचं आहे. कारण तुम्ही ज्यावेळेस हमीपत्र भरलं होतं त्यावेळेस तुम्ही तुमचा आधार नंबर हा बँकेला लिंक आहे की नाही त्याच्यावरती हो या ऑप्शनवरती तुम्ही टिक केलं होतं. त्यासाठी तुमचा आधार नंबर बँकेला लिंक असणं खूप आणि खूप महत्त्वाचं आहे, तरच तुमच्या अकाउंटवरती पैसे हे जमा होणार आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला असे वाटेल की आता माझे बँक सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह दिसत नाही, तर ते तुम्हाला ॲक्टिव्ह करून घ्यावं लागेल. तुम्हाला बँकेमध्ये जाऊन तुम्हाला तिथे एक फॉर्म सबमिट करावा लागेल, फॉर्म भरून द्यावा लागेल आणि मग तुमचे अकाउंट हे आधारला लिंक करून घ्यावं लागेल. तर त्या प्रोसेससाठी कमीत कमी 5 ते 6 दिवस लागतात. ते तुमच्या बँकेवरती डिपेंड आहे, कारण आता सिस्टीमवरती बराच लोड आलेला आहे, त्याच्यामुळे 8 दिवस लागू शकतात, 15 दिवस लागू शकतात. त्यापेक्षा तुम्हाला एक ऑप्शन अजून एक सांगते, तर तुम्ही पोस्टामध्ये जायचं आहे. तुम्ही पोस्टामध्ये तुमचं अकाउंट तुम्हाला फक्त एका दिवसामध्येच तिथे तुम्हाला ओपन करून मिळेल. तुमचा आधार डायरेक्ट तुमच्या खात्याला जोडला जाईल. तर त्यासाठी तुम्हाला IPPB म्हणजेच इंडियन पोस्ट पेड बँकेत तुमचं अकाउंट तुम्हाला ऑनलाईन असल्यामुळे तुम्हाला एका दिवसातच तिथे तुमचं खातं हे ओपन होणार आहे. तर अजिबात वेळ घालवू नका, कारण या प्रोसेसला तुम्हाला जर डायरेक्ट बँकेकडून करायचं असेल तर 8 ते 10 दिवस लागू शकतात, पण पोस्टामध्ये तुम्हाला तुमचं अकाउंट हे एका दिवसामध्ये ओपन करून लगेच मिळेल. तर अजिबात वेळ घालवू नका, पटकन जा आणि अकाउंट ओपन करून घ्या. कारण तुम्ही फॉर्मवरती जरी वेगळी बँक दिली असेल आणि ती तुमच्या अकाउंटला लिंक नसेल, तुमचं आधार कार्ड त्या अकाउंटला लिंक नसेल, तर त्या खात्यात पैसे येणार नाहीत. तर जर पोस्टामध्ये तुम्ही अकाउंट ओपन केलं तर तुमच्या डायरेक्ट तुमच्या अकाउंटवरती पैसे हे जमा होणार आहेत.
तर ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर तुमचं अकाउंट हे आधारला लिंक आहे की नाही, बँक सीडिंग स्टेटस हे घर बसल्यासुद्धा तुम्ही चेक करू शकता. मी मागे सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला होता. तर तुम्हाला गुगल क्रोमवरती माय आधार लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. मग लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आधार नंबर एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कॅप्चा तिथे एंटर करायचं आहे. मग लॉग इन म्हणायचं आहे. त्याच्यानंतर बँक सीडिंग स्टेटस तुम्हाला तिथे दाखवेल. मग बँक सीडिंग स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग तिथे जर तुमचा ॲक्टिव्ह दिसलं तर तुम्ही समजून जायचं की तुमचा आधार हे तुमच्या बँकेला लिंक आहे. तर तुम्ही हे घर बसल्यासुद्धा चेक करू शकता. तर मैत्रिणींनो, लाडक्या बहीण योजनेचे पैसे कधी भेटणार आहे त्याची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. तर 17 ऑगस्टला त्याचे पैसे जमा होणार आहेत. 17 ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे. तर बऱ्याच मैत्रिणींचे फॉर्म हे पेंडिंगला दाखवत आहेत, इन रिव्ह्यूला दाखवत आहेत. तर त्या मैत्रिणींचे फॉर्म जर 14 ऑगस्ट पूर्वी जर अप्रुव्हल झाले तर त्यांना 17 तारखेला पैसे हे भेटणार आहेत. तर अजिबात काळजी करू नका. 31 ऑगस्ट ही लास्टची डेट आहे. जरी 14 ऑगस्टच्या अगोदर जरी फॉर्म अप्रुव्हल नाही झाले तर तुम्हाला 2 महिन्याचे पैसे पेमेंट हे त्याच्यामध्ये भेटून जाणार आहे. त्याच्यामुळे निश्चिंत राहा, काळजी करू नका. तर मैत्रिणींनो, तुमच्या हातामध्ये मोबाईल आहे तर पटकन क्रोमवरती जाऊन माय आधार लॉग इनवरती क्लिक करून तुमचं बँक सीडिंग स्टेटस चेक करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचं अकाउंट हे ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद, thank you.